ज्याच्या घरची लक्ष्मी दुखी त्याची बर्बादी नक्की. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला आठवलंच असेल हा डायलॉग कुठला आहे. तर नक्कीच आत्ता आगामी चित्रपट येणारा धर्मवीर 2 या चित्रपटातल्या टीजरमधला हा डायलॉग आहे. तर हा डायलॉग म्हणण्याचं कारण काय, तर याच्यावरनं तुम्हाला कळलंच असेल आज आपण कशाविषयी चर्चा करणार आहे, आजच्या व्हिडिओचा विषय नक्की काय असणार आहे. तर नक्कीच आजकालच्या घडत असलेल्या ज्या गोष्टी आहेत, लव जिहाद झालं, आपल्या माता भगिनीवरती जे बलात्कार होत आहेत, जे अत्याचार होत आहेत, मला वाटतं ते कुठेतरी थांबले पाहिजेत. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश रामुगडे स्वागत करतो एका या नवीन व्हिडिओमध्ये. तर जे नवीन व्ह्युअर्स आहेत, सर्वात पहिले तर जे पहिल्यांदा आपली व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी सगळ्यात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर आपले व्हिडिओ पाहिले नसतील तर पहा, कशा वाटत आहेत कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर व्हिडिओला जास्ती वेळ न दवडता सुरुवात करूया. तर मित्रांनो, सुरुवातीलाच मी एक डायलॉग म्हटलं की ज्याच्या घरची लक्ष्मी दुखी त्याची बर्बादी नक्की. त्याचं कारण असं की आजकाल आपण जे पाहतोय समाजात ज्या गोष्टी घडत आहेत, मला वाटतं हिंदूच कुठे ना कुठे इनडायरेक्टली टार्गेट केला जातो आहे. तर अशा अनेक गोष्टी आहेत. काल परवाच एक गोष्ट घडली उरणमध्ये की त्या मुलीच्या आपले म्हणजे बहिणी आपली ती, तर तिचे एक खूप क्रूरतेने तिचं खूप वाईट घटना घडली, म्हणजे वार केलेत नको त्या ठिकाणी, असे म्हणजे खूप वाईट गोष्ट घडली आहे. ही एकच गोष्ट नाही, मला वाटतं अशा या येत्या गेल्या काही महिन्यात मी 50हून जास्ती अशा केसेस ऐकल्या आहेत. मग त्याच्यामध्ये ते विरारची घटना असेल, वसई विरारला जी झाली, ते तर मला वाटतं लोकांनी त्या नराधमाने जेव्हा त्या पाण्याने जेव्हा त्या मुलीला मारलं तेव्हा मला वाटतं आजूबाजूला 10-15 जणं होती, ते सगळे बघत बसलेले. मला वाटतं त्यातल्या 4 जणांनी जरी डेअरिंग केली असली तर आज ती पोरगी आपल्यात असती, ती तिचं जीवन सुखरूप जगत असती. पण यालाही मोठं कारण आहे, कारण की आजच्या युगात जगताना म्हणजे पूर्वी जसं की दिघे साहेब होते, म्हणतं बाळासाहेब होते, दिघे साहेब होते, त्यांच्या काळात कधी अशा गोष्टी घडायच्या नाहीत आणि घडल्या जरी तरी त्याला शिक्षाही कठोर व्हायचीच. म्हणजे कायद्याच्या पलीकडे जाऊन जे दिघे साहेबांचं तर एक म्हणता येईल आनंद आश्रम जे प्रति न्यायालय होतं, तिथे कुणीही आला, कुणावरती कुणी अपराध केला असेल तर त्याला शिक्षाही 100% व्हायचीच. तर ती गोष्ट आजच्या युगात ही लागू झाली पाहिजे, म्हणजे आजच्या काळात. कारण दिघे साहेब जाऊन 20 वर्ष झाले, त्या 20 वर्षामध्ये अशा अनेक बहिणींचा जीव गेला आहे, जीव त्यांना गमवावा लागला आहे या लव जिहादच्या प्रकरणामुळे. तर मला वाटतं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि आजच्या काळात जसं मी मगाशी बोललो की ते विरारमध्ये जी घटना झाली तेव्हाही आजूबाजूला लोकं बघत होते, व्हिडिओ काढत होते, अशा खूप घटना होतात. कालही जसं त्या मुलीला मारलं तेव्हाही आजूबाजूला कुणी ना कुणी तर असेलच.
तशा अवस्थेत, तशा सिच्युएशनमध्ये त्या नराधमानी डेअरिंग केली, म्हणजे मला वाटतं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि याला कारण आहे, मला प्रशासनाला विनंती आहे, संपूर्ण भारतामध्ये जे जे ज्या राज्यातले जे जे मुख्यमंत्री ज्यांच्याकडे जे कारभार सोपवला आहे, मला वाटतं त्यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप घेतला पाहिजे. कारण की दिघे साहेबांचा काळ वेगळा होता, आत्ताचा काळ वेगळा आहे. आत्ता सामान्य माणूस कुणी अशा वेळेमध्ये पडत नाही. त्याला कारण मोठे आहे की तो कायद्याच्या चौकटीत अटकला जातो, त्याच्या पाठी कोर्ट कचेऱ्या, सर्वसामान्य माणसाला ते नको आहे, त्याच्यामुळे माणसं मध्ये पडत नाहीत. मला वाटतं दिघे साहेबांच्या काळातही असंच होतं, पण दिघे साहेब एक नेता नाही समजून सर्वसामान्य माणूस म्हणून त्यांच्या दुःखात सामील होऊन त्या मुलीवरती जो मला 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 वाटतं धर्मवीर 2 पहिल्या पार्टमध्ये पण जो सीन दाखवला आहे तो खरं म्हणजे रियालिटी आहे. अशा अनेक गोष्टी घडल्या आहेत आणि दिघे साहेबांपर्यंत त्या पोहोचल्या आहेत, पण त्यांच्यावरती जो अन्याय झाला आहे, मला वाटतं कुठेतरी तो दिघे साहेबांनी त्यांना न्याय मिळवून दिला आहे. नक्कीच त्या मुलीला जीव गमवावा लागला होताच स्वतःचा, पण न्याय देण्याचं काम हे 100% दिघे साहेबांनी केलं होतं. आज प्रशासनाला माझी विनंती आहे, तुम्ही जास्तीत जास्त अशा नराधमांना शिक्षा द्या जे बाहेरून येत आहेत, आपल्यावरती दादागिरी दाखवतात, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि दिघे साहेबांचं म्हणायचं गेलं तर आता धर्मवीर 2 पार्टमध्ये दाखवलं आहे की ती परस्त्री असून, इतर धर्माचे असून पण दिघे साहेब तिच्या मदतीला धावून जातात. मला वाटतं मग बाहेरचे लोक जर आपल्या लोकांना टार्गेट करत असतील <clears throat> तर आपणही पुढाकार घेऊन या गोष्टी थांबवल्या पाहिजेत. आपल्या हिंदू संघटना आहेत खूप, त्याही याच्यावरती काम करतायत. तर दिघे साहेबांच्या काळात झालं असं की जेव्हा दिघे साहेबांकडे असे केसेस यायच्या तेव्हा दिघे साहेब प्रति न्यायालय तेव्हा म्हटलं जायचं, आनंद आश्रम ते आजही स्थित आहे. तर अशा गोष्टी प्रशासनाने केल्या पाहिजेत. त्या नराधमांना कठोरातली कठोर शिक्षा केली पाहिजे. मला वाटतं नसेलच जमत तर जनतेला तुम्ही आदेश द्या की तुम्हाला जिथेही दिसेल तिथे तुम्ही त्याला हवी ती शिक्षा द्या. मला वाटतं जनता चांगल्या प्रकारे त्यांना शिक्षा देईल. अशा लोकांना जनतेमध्ये सोपवलं पाहिजे. पण होतं असं की सामान्य जनता ही कायद्याच्या चौकटीत पिसली जाते, त्यामुळे कोण हिंमत करत नाही आहे. तर प्रशासनाने या गोष्टी थांबवल्या पाहिजे. अजून किती दिवस आम्ही उघड्या डोळ्यांनी आमच्या बहिणीचे जीव जाताना पाहायचं? मला वाटतं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि शिंदे साहेबांना विनंती, आपल्या इथे असे कठोर कायदे लागू करा, जेणेकरून आज जे प्रकरणं घडत आहेत यापुढे कोणाची हिंमत होणार नाही अशा गोष्टी करताना. आपल्या बंधू भगिनींना योग्य ते प्रशिक्षण दिलं पाहिजे. कराटे असतील, आपले तलवारबाजी असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण दिलं पाहिजे. असं खूप म्हणजे गोष्टी केल्या पाहिजे. आता मुख्यमंत्र्यांनी जशी लाडकी बहीण योजना चालू केली, त्या योजनेचा जन्मच मुळात दिघे साहेबांच्या विचारातून झाला आहे. कारण दिघे साहेबांनी जन्मल्यापासून ते मृत्यूपर्यंत स्वतःचं आयुष्य जे खर्ची केलं आहे, मला वाटतं स्त्रियांसाठी जास्ती त्यांनी काम केलं. प्रत्येक स्त्री येणारी एक माझी बहीण आहे म्हणून त्यांनी काम केलं आहे. तर त्याच विचारांना धरून शिंदे साहेबांनी जी योजना चालू केली आहे, तर अशाच योजना नक्कीच तुम्ही करा, ही चांगली गोष्ट आहे. पण त्याचसोबत आपल्या महिलांना योग्य ते प्रशिक्षण द्या, जेणेकरून एखादा नराधम जर चालून आला तर तो 32 दाताचा बोकड ती उभा चिरेल, अशा प्रकारचं प्रशिक्षण दिलं गेलं पाहिजे. तर माझी हीच विनंती आहे प्रशासनाला. आणि अशा अनेक गोष्टी आहेत म्हणजे भर चौकात कापलं जातं आहे. मला वाटतं त्या नराधमाला एकदा तुम्ही जनतेला हे द्या, परमिशन द्या की जिथे भेटेल तिकडे त्याला मारा, तर असे खूप केसेस कमी होतील. आणि महाराष्ट्र पोलिसांना पण मला वाटतं जर तुम्ही सरकारने जर विनंती केली, जर परमिशन दिली तर 24 तासात असे बोकड जे आपण म्हणतो ना, 32 दातांचे जे हे नराधम आहेत बोकड, मला वाटतं 24 तासात असे हजारोच्या संख्येने लॉकअपमध्ये दिसलेले असतील. तर व्हिडिओ आपली आजची एवढीच आहे मित्रांनो. कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून सांगा. यावरती तुमचं काय मत आहे हे कमेंट करून नक्की कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.